नमस्कार, मी वैशाली. Vaishali's Recipe मध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये सर्वांनाच खायला आवडणारी व्हेज पनीर Biryani करतोय. चव, रंग आणि अनुभव या सर्व गोष्टींची सांगड घालणारी आज आपण करतोय पनीर Biryani. Biryani ही केवळ मसाल्यांचीच नाही तर तांदळाच्या सौंदर्याची पण एक कलाकृती आहे. बिर्याणीसाठी आपण 2.5 वाटी बासमती तांदूळ वापरत आहोत. हा तांदूळ लांबट, सुगंधी आणि हलका आहे. आता या घेतलेल्या तांदळात पाणी घालून हा 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण तांदळावर पातळ पिठासारखा स्टार्च असतो जो शिजल्यावर भात चिकट होतो. त्यामुळे पाणी पारदर्शक होईपर्यंत तांदूळ धुणं गरजेचं आहे, कारण त्यामुळेच भात मोकळा आणि दाणेदार होतो, जो बिर्याणीसाठी आवश्यक आहे. धुतलेला तांदूळ व्यवस्थित बुडेल इतकं पाणी घालून तो 25 ते 30 मिनिटं छान भिजवून घ्यायचा. Biryani करण्यासाठी तांदूळ धुणं किंवा तो भिजवणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच पनीर मॅरिनेशन करणंही फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण एक मोठं भांडं घेऊन त्यामध्ये तेल घातलं आहे आणि त्याचबरोबर लाल मिरची पावडर, हळद, धणे जिरे पावडर, गरम मसाला पावडर, चवीपुरतं मीठ आणि त्याचबरोबर लाल तिखट. या व्यतिरिक्त लिंबाचा रस किंवा कस्तुरी मेथीची पावडरसुद्धा घालू शकता. आता यामध्ये 2 चमचे घट्टसर दही घालून आपण हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. पनीर मॅरिनेशन म्हणजे पनीरला मसाल्यात भिजवून त्यात त्याची चव उतरवणं. पनीरची मूळ चव सौम्य असते. आपण पनीर मॅरिनेट करतो त्यामुळेच ते झणझणीत, मसालेदार आणि रसदार बनतं. आपण 250 ग्राम पनीर घेतलं आहे. या पनीरचे आपल्याला पाहिजे तितके लहान मोठे असे तुकडे करून घ्यायचे. आता हे केलेले सर्व पनीरचे तुकडे आपण मॅरिनेटमध्ये घालायचे आणि हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. किमान 25 ते 30 मिनिटं आपण हे पनीर मॅरिनेट करत ठेवणार आहोत. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही पनीर सहज 1 ते 2 तास मॅरिनेट करत ठेवू शकता. त्यामुळे तर सर्व मसाल्यांची चव पनीरमध्ये खूप छान उतरते. मॅरिनेट केलेलं पनीर फ्रीजमध्ये ठेवायचं, त्यामुळे त्याला पाणी सुटत नाही आणि त्याचा ताजेपणाही टिकून राहतो. बिर्याणीमध्ये आपण शिमला मिरची, कांदा, टोमॅटो यांचाही वापर करत आहोत. Biryani चवीला इतकी छान होते की घातलेल्या सर्व भाज्या स्टार होऊन जातात. त्यामुळेच पनीरबरोबर आपण घातलेल्या सर्व भाज्याही अगदी सहज खाल्ल्या जातात.
आपण घेतलेल्या सर्व भाज्या चिरून झाल्यावर एका बाजूला तांदूळ शिजवण्यासाठी एका मोठ्या भांड्यात आपण घेतलेल्या तांदळाच्या दुपटीने किंवा त्यापेक्षा थोडं जास्त पाणी घालायचं आणि त्याचबरोबर काही गरम मसाले, 2 तेजपत्ता, 2 दालचिनीचे तुकडे, 4 हिरव्या वेलच्या, 5 ते 6 लवंग आणि लवंगच्या दुप्पट काळी मिरी आणि त्याचबरोबर मीठ. चमचाभर तूप घालायचं आणि ह्या सर्व साहित्याला छान उकळी आणून घ्यायची. पाहू शकता पाणी देखील छान गरम होऊन त्याला दणदणीत उकळी आलेली आहे आणि त्याचबरोबर आपण घातलेल्या सर्व मसाल्यांचा अर्क देखील पाण्यामध्ये अगदी छान उतरला आहे. भिजत ठेवलेले सर्व तांदूळ या पाण्यामध्ये घालायचे. आपण तांदूळ भिजत ठेवले होते त्यामुळे त्यांना शिजायला जास्त वेळ लागत नाही. अगदी सहज 5 ते 6 मिनिटातच तांदूळ छान शिजतात. तांदूळ शिजल्यावर आपण घातलेले सर्व गरम मसाले असे काढायचे. तुम्हाला जर ही स्टेप स्किप करायची असेल तर तुम्ही स्किपही करू शकता. तुम्ही Biryani खाताना देखील हे गरम मसाले बाजूला काढू शकता. तांदूळ 80% शिजल्यावर तो आपण बोटावर घेतला तर त्याचे असे सहज 2 तुकडे होतात आणि जर तांदूळ जास्त शिजला तर तो आपल्या बोटाला चिकटतो. आता या शिजलेल्या भातातील सर्व पाणी असं गाळून घ्यायचं. भात छान पसरवायचा, त्यामुळे थंड झाल्यावर तो आणखी मोकळा होतो. आपण मॅरिनेट केलेलं पनीर थोडंसं फ्राय करण्यासाठी कढईमध्ये तुपाचा वापर केला आहे. तुम्हाला जर तेल किंवा बटरचा वापर करायचा असेल तर तुम्ही तसं देखील करू शकता. घातलेलं सर्व पनीर दोन्ही बाजूने छान फ्राय करून झाल्यावर एका भांड्यामध्ये असं काढून घ्यायचं. उरलेल्या तुपामध्येच आणि मॅरिनेशन केलेल्या भांड्यामध्येच आपण चिरून घेतलेल्या सर्व भाज्या घालायच्या, म्हणजेच कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची, आणि त्या तुपामध्ये छान 2 ते 3 मिनिटं अशा परतून घ्यायच्या. त्यामुळे त्यांनाही मॅरिनेशनचा छान फ्लेवर येतो. सर्व भाज्या परतून झाल्यावर त्या अशा काढून घ्यायच्या आणि पुन्हा लागेल तितकं तेल कढईमध्ये घालायचं. घातलेलं तेल गरम झाल्यावर आपण चिरून घेतलेले मीडियम साईजचे 3 कांदे असे तेलामध्ये घालायचे आणि ते छान परतून घ्यायचे.
कांदा तेलामध्ये छान परतल्यामुळे तो आपण घेतलेल्या क्वांटिटीपेक्षा तो अर्धा झाला आहे. आता यामध्ये 2 चमचे अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालायची आणि ती देखील कांद्याबरोबर अगदी व्यवस्थित परतून घ्यायची. अद्रक लसूणचा सर्व उग्रसपणा निघून गेल्यावर गॅसची फ्लेम लो करायची आणि यामध्ये हळद, गरम मसाला पावडर, धणे जिरे पावडर आणि त्याचबरोबर लाल मिरची पावडर घालून हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आपण यामध्ये Biryani मसाला वापरला नाही. तुम्हाला जर त्यामध्ये Biryani मसाल्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आपण यामध्ये 3 मीडियम साईजचे टोमॅटो चॉपरमध्ये बारीक करून घेतले आहेत. तुम्हाला जर टोमॅटो मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे असतील तर तुम्ही तसंही करू शकता किंवा बारीक चिरूनही घेऊ शकता. घातलेला टोमॅटो आता सर्व साहित्यामध्ये असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. टोमॅटो मिक्स करून झाल्यावर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि ते देखील सर्व साहित्यामध्ये असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता काय करायचं, ह्या सर्व साहित्यामध्ये 2 चमचे गरम पाणी घालायचं. त्यामुळे काय होतं, ह्या साहित्याला स्वतःचं तेलही सुटतं आणि छान चवही येते. पाहू शकता आपल्या ग्रेव्हीला देखील छान तेल सुटलं आहे. आता या स्टेजला गॅसची फ्लेम लो करून अर्धी वाटी दही घ्यायचं आणि घेतलेलं दही छान फेटून या ग्रेव्हीमध्ये असं मिक्स करायचं. दही मिक्स करत असताना गॅसची फ्लेम लो करायची, कारण जर गॅसची फ्लेम हाय किंवा मीडियम असेल तर काय होतं, आपण घातलेलं दही पटकन फाटतं आणि दही फाटल्यामुळे ग्रेव्हीची चव बिघडते. ग्रेव्हीमध्ये दही मिक्स करून झाल्यावर आपण मॅरिनेशन करून आणि त्याचबरोबर फ्राय करून घेतलेलं पनीर यामध्ये ॲड करायचं. पनीर मिक्स करून झाल्यावर फ्राय करून घेतलेल्या सर्व भाज्या देखील यामध्ये घालायच्या. भाज्या घालून झाल्यावर आपण शिजवून घेतलेला भात घालायचा. पाहू शकता आपला भात देखील छान मोकळा म्हणजे सुट्टा झालेला आहे. भात पसरवून झाल्यावर यावर आपण असा तळलेला कांदा घालत आहोत. कांदा तळल्यावर तो सोनेरी रंगापेक्षा थोडासा डार्क झाला आहे, पण तो करपलेला नाही. कांदा करपला तर त्याचा रंग काळा होतो, मात्र चवीला तो कडवट लागतो आणि कांदा जर करपलाच नाही तर तो चवीला गोडसर लागतो. तुम्हाला सांगते, या गोडसर कांद्याचं आणि मसालेदार बिर्याणीचं कॉम्बिनेशन जबरदस्त होतं. कांदा घालून झाल्यावर यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्याचबरोबर पुदिना घालायचा आणि पुन्हा एक भाताची लेअर घालायची.
केशर आपण दुधात भिजवून घेतलं आहे. तुम्हाला जर केशर गरम पाण्यात भिजवायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता. तुम्हाला सांगते, या केशरला उत्कृष्ट गोड एक रॉयल सुगंध असतो. दुधामध्ये घातल्यावर त्याचा रंग अजून उठून दिसतो. केशर घालणं ही फक्त सजावट किंवा रंगापुरती गोष्ट नाही, तर केशर स्वाद, सुगंध, सौंदर्य, औषधी गुणांचा सुंदर संगम आहे. त्यामुळे बिर्याणीवर केशरचं दूध शिंपडल्यावर ती एकदम शाही आणि स्वादिष्ट लागते. पुदिना आणि कोथिंबीर हे दोघेही सुगंधी असले तरी हे पचनास मदत करणारे आहेत. त्यामुळे Biryani खाल्ल्यावर पोट मात्र हलकंच राहतं. आता यावर आपण एक असं झाकण ठेवतोय आणि त्याचबरोबर होलामध्ये अशी लवंग घालतोय. त्यामुळे काय होतं, या होलामधून येणारी वाफ आतच राहते, ती बाहेर येत नाही. तुम्हाला जर पीठ लावून त्यावर झाकण ठेवायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता. आता गॅसवर आपण तवा ठेवत आहोत. तुम्ही तुमच्याकडे असलेला कोणताही तवा वापरू शकता. आता या तव्यावर कढई ठेवायची, गॅसची फ्लेम हाय करायची आणि जास्तीत जास्त 10 मिनिटं हाय फ्लेमवर ही Biryani शिजवून घ्यायची. 10 मिनिटं झाल्यावर गॅसची फ्लेम लो करायची आणि पुन्हा 10 ते 15 मिनिटं Biryani शिजवून घ्यायची. मी सारखं म्हणते की Biryani शिजवून घ्यायची. याच प्रोसेसला खरं तर बिर्याणीला दम देणं असं म्हणतात. तुम्हाला सांगू का, या बिर्याणीला आपण जेव्हा दम देतो तेव्हा या बिर्याणीचा सुगंध पूर्ण घरभर पसरतो आणि मुलं मागे लागतात की मम्मी Biryani खायला दे. मुलांनी जरी कितीही आग्रह केला तरी 15 ते 20 मिनिटं Biryani झाकूनच ठेवायची. वाटल्यास मुलांना Biryani नाही तर दम द्यायचा. गमतीचा प्रकार आहे हा, कारण बिर्याणीला दम देऊन झाल्यावर 15 ते 20 मिनिटं किंवा जास्त वेळानंतर तुम्ही जर खाल्लात तर तिला तिची प्रॉपर चव लागते. तुम्हाला सांगते, Biryani करून झाल्यावर बिर्याणीचा सुगंध जेव्हा घरभर पसरतो ना, तो क्षण म्हणजे घरातील स्वयंपाकघराला मिळालेला विजयाचा तुरा असतो. पाहू शकता, अगदी सुटसुटीत मोकळी दाणेदार पनीर Biryani, Paneer Dum Biryani करून खाण्यासाठी देखील तयार आहे. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. बरं, ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.